हिंदुस्थानात कार्यरत असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला आज मितीस विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावर 100 वर्ष पूर्ण होत असल्याने या शतक महोत्सवाचा उत्साह ठिकठिकाणी पाहायला मिळाला. केशव बळीराम हेडगेवार यांनी 1925 साली नागपूर येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना करत या संघाच्या माध्यमातून अनेक देशात अनेक समाज उपयोगी उपक्रम राबवले आहेत. प्रथम राष्ट्र हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून 100 वर्षांपासून कार्यरत असणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शतक महोत्सवी वर्षानिमित्त शहरातून ठिकठिकाणी संचलन करण्यात आले. सिडको भागातही विजयादशमीच्या मुहूर्तावर काढण्यात आलेल्या अभूतपूर्व संचलनात 100हून अधिक कार्यकर्त्यांनी सहभाग नोंदवत राष्ट्रहिताची प्रेरणा जागृत ठेवली. या संचलनात माजी सभागृह नेते, विरोधी पक्षनेते सुधाकर बडगुजर यांनी सहभागी झालेल्या भगव्या ध्वजावर पुष्पवृष्टी करण्यात आली आहे. यावेळी हर्ष बडगुजर, साधना मटाले, पवन मटाले, संजय भामरे यांच्यासह श्री साई समर्थ ज्येष्ठ नागरिक संघ आणि दुर्गानगर मित्रमंडळाचे पदाधिकारी सहभागी झाले होते. संचालनाला पवननगर गणपती मंदिरासमोरील मैदानावरून सुरुवात झाली. बंदवणेनगर, मटालेनगर, चुंबळे डेअरी, बच्छाव क्लासेस, मारुती मंदिर नगर स्टॉप, उदय कॉलनी, मोती चौक, सावतानगर, रायगड चौक, पवननगर गणपती मंदिर समोरील मैदानावर समारोप झाला. या संचलनादरम्यान सुधाकर बडगुजर यांनी विजयादशमीच्या शुभेच्छा दिल्या.
राष्ट्रीय स्वयंसेवा संघाची स्थापना होऊन 100 वर्ष पूर्ण होते. शताब्दी वर्ष सर्वीकडे मानवलं जात आहे आणि आज संचलनाच्या निमित्तानं आज सर्व आमचे पदाधिकारी, सर्व मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक उपस्थित होते. त्यांचं स्वागत करून एक आनंद, विशेष आनंद आहे. संघाचा पदाधिकाऱ्यांचा त्याग आहे. एक स्वातंत्र्य लढ्यानंतर, स्वातंत्र्य लढ्यापूर्वी जे संघाने काम केले ते निश्चितपणे विसरता येणार नाही.
दरवर्षीप्रमाणे यंदाही शिस्तबद्धतेने निघालेले हे संचलन सिडको भागातल्या आदी परिसरातून मार्गस्थ झाले. यंदाचे हे शतक महोत्सवी वर्ष असल्याने कार्यकर्त्यांमध्ये विशेष उत्साह दिसून आला. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.